शिवसेनेच्या शिंदे गटाच्या माजी नगरसेविका सीमाताई गोकुळ निगळ, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ शेठ निगळ, कसमादे भूषण तसेच औद्योगिक कामगार विकास सेना संपर्क प्रमुख रवींद्र भाऊ देवरे तसेच रोहिणीताई रवींद्र देवरे यांच्या पुढाकाराने आज सातपूर पपया नर्सरीजवळील सौभाग्य लॉन्स येथे युवक युवतींसाठी भव्य रोजगार मेळावा आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत आयुष्यमान कार्ड मोहीम कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात सर्व महापुरुषांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. या मेळाव्यामुळे सातपूर शहरासह नाशिक जिल्ह्यातील हजारो बेरोजगार तरुण तरुणींना विविध कंपन्यांमध्ये नोकरीची संधी उपलब्ध झाली आणि या रोजगार मेळाव्यात एकूण 20हून अधिक नामांकित उद्योग आणि कंपन्यांनी सहभाग नोंदवला. Automobile, electrical, hospitality, security services, healthcare, IT आणि मॅन्युफॅक्चरिंग अशा विविध क्षेत्रातील कंपन्यांनी रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या. तर 5000हून अधिक तरुणांनी मेळाव्यात उपस्थित राहून मुलाखतीसाठी सहभाग घेतला आणि विशेष म्हणजे निवड झालेल्या उमेदवारांना त्याच ठिकाणी नियुक्तीपत्रसुद्धा देण्यात आले. रोजगार शोधणाऱ्या तरुणांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद झळकत होता. यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, उषाताई शेळके, माजी नगरसेवक भागवत आरोटे, योगेश गांगुर्डे, आतिश काळे, सागर शेळके, अरुण घुगे, शांताराम निगळ, गणेश निगळ, ज्येष्ठ नागरिक संघाचे किसनराव खताळे, निर्वाण काका, अमित मांडवे, गणेश खिराडकर, अनिल अहिरे, रोहित घुले, अतुल अढागळे, बाळासाहेब जाधव, बाळासाहेब पोरजे, निखिल गुंजाळ आदी शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. आयोजित केलेल्या मेळाव्यामुळे सातपूर शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून स्थानिक नागरिकांनी या उपक्रमाचे भरभरून स्वागत केले आहे. या मेळाव्यात सहभागी झालेल्या कंपन्यांनी देखील या परिसरातील तरुणांच्या गुणवत्तेबद्दल समाधान व्यक्त केले.
आज या ठिकाणी आपण शिवसेनेच्या वतीने व रवी भाऊ देवरे असतील, रोहिणीताई देवरे असतील, मी गोकुळ निगळ असेल, सीमा निगळ असेल, यांच्या वतीने रोजगार मेळाव्याचे या ठिकाणी आयोजन केलं. मला वाटतं भरपूर या सातपूर प्रभागामध्ये, सातपूर भागामध्ये आपलं कॉलनी असेल, अशोकनगर असेल, श्रमिकनगर असेल, या ठिकाणी अनेक हुशार मुलं मुली आहेत. त्यांचं जे काही कौशल्य आहे, त्यांचं काही कारणास्तव दुर्लक्षित होत होतं, परंतु आज या ठिकाणी त्यांना नोकरीच नाही, परंतु त्यांना स्वतःच्या पायावरती त्यांचं भविष्य घडवण्याची त्यांना एक खूप मोठी संधी मिळणार आहे. आणि मला वाटतं आज आपण बघतायत, रविभाऊ देवरे असेल, रोहिणीताई देवरे असेल, अनेक दिवसापासून त्यांचं या ठिकाणी खूप तळमळीने काम चालू आहे. त्यात आम्ही पण आज सहभाग घेऊन एक खूप चांगला मेळावा या ठिकाणी आम्ही पार पाडला. मला वाटतं पहिलं सिलेक्शन इथे या ठिकाणी 72,000चं झालं, सेकंड सिलेक्शन काही 28,000 झालं आणि दुसरं एक 22,000चं, 35,000चं झालं. त्यामुळं अनेक गरजू विद्यार्थी विद्यार्थिनी असतील ते या ठिकाणी सहभाग घेऊन त्यांची नक्कीच त्यांच्या आयुष्यात ते सोनं करतील असं मी समजतो. परत सर्व उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे मी अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून तसेच रविभाऊ देवरे, रोहिणीताई देवरे आणि गोकुळभाऊ निगळ आणि अभिषेक निगळ आणि सगळ्या परिवार, दोन्ही परिवाराच्या निमित्ताने आज आम्ही एका आमच्या प्रभागातल्या परिवाराचं जबाबदारी म्हणून आज प्रभागाबरोबर आपली जबाबदारी असते या नात्याने आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे. युवक युवती आज आपण म्हटलं तर सातपूर भागामध्ये औद्योगिक वसाहत आहे, पण मुलांना जॉब नाहीये. त्यामुळे इथले भरपूर नागरिक नाराज. प्रत्येक जणाच्या कुठे भेटायला गेलो तर ते सांगायचे की आमच्या मुलांना नोकरी नाहीये. मग असं कुठेतरी तळमळ वाटली आणि साहेबांनी सांगितलं की तुम्ही तळागाळात जाऊन काम करा, तुम्ही वरती फक्त शोला नको, तर आम्हाला ते कामातून दिसलं पाहिजे आणि काम केलं हेच महत्वाचं आहे. तर साहेबांच्या या वाक्यामुळे आम्ही सर्वजणांनी एक टीम करून सगळे जिथे जेवढे शिवसेनेचे जे पदाधिकारी असो किंवा शिवसेनेचे जेवढे नगरसेवक असो, सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रमांचा एक वसा घेतलेला आहे. तर आज आम्ही हा कार्यक्रमाचा मेळावा तयार केला, त्यातून भरपूर मुलांना नोकऱ्या मिळतात आहे आणि हेच आनंद मुलींना पण मिळाल्या. यात भरपूर जणांना जॉईन लेटर लगेच हातात देतोय, तर हेच मोठं भाग्य म्हणायला लागेल. आणि अशा मेळाव्याच्या फक्त मेळाव्यातून नाही तर तुम्ही कधी पण सांगा, मी प्रभागातल्या असो कुठल्या असो, त्यांनी आम्हाला सगळ्यांना संपर्क करून त्या प्रभागात नाही तर तुम्ही फोन केल्या केल्या तुम्हाला नोकरीची हमी आम्ही आज देतो आहोत. तर तुम्ही तुमचे रिझ्यूम तुमचा सगळं हे पाठवा, तर नक्कीच अजून तुमच्या छोट्याशा कामात आम्ही हातभार लावू. आणि मी म्हणेल रविभाऊ जसे काम करताय, ताई करताय, तसे आम्ही दोघं पण, अभिषेक, आम्ही सगळेजण काम करत आहोत आणि आपल्या कायम सेवेसाठी हजर राहू. आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी महत्वाचं की प्रत्येक घरामध्ये एक ज्येष्ठ असतो, त्याची जबाबदारी आज असं म्हटलं तर महागाईमुळे सगळ्यांना ते परवडण्यासारखं नाही हॉस्पिटलचं, त्यासाठी आपण आयुष्यमान कार्ड काढून घ्या आणि कोणाला काढायचं असेल तर आमचं कायमस्वरूपी या निधी आपल्या कार्यक्रमासाठी आपलं ऑफिस तयार राहील. तर भरपूर योजना आहे, सगळ्यांनी ऑफिसला येऊन भेटा आणि त्याचा लाभ घ्या हीच विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सातपूर भागामध्ये कामगार वसाहत असल्यामुळे गोकुळभाऊ निगळ, सीमाताई निगळ, रोहिणी देवरे, रवी देवरे मी महाराष्ट्र औद्योगिक कामगार विकास सेनेच्या माध्यमातून आतापर्यंत अनेक ठिकाणी रोजगार मेळावा घेतले, हे नवलच नाही. आणि गोकुळभाऊंचा एक अपेक्षा होती की आपल्या प्रभागातील निदान निदान 2-3 हजार लोकांना नोकरी लागली पाहिजे. तुम्ही जर सकाळपासून बघत असाल तर 7 वाजता या ठिकाणी युवकांची लाईन लागली होती. आणि गोकुळभाऊ, आपण येणाऱ्या प्रत्येक युवकाला सिलेक्शन लेटर लगेच देतोय, जॉईनिंग लेटर लगेच देतोय. या ठिकाणी महिंद्रा, हिताची, कांदिवली महिंद्रा, टेक्नो, टापारेटूल, मदरसन, बजाज सन्स अशा 60 पेक्षा जास्त कंपनी आले. गोव्याहून कंपनी आलेले आहेत, चिपळूण, रायगड या भागातील मल्टीनॅशनल कंपनी ज्या फार्मास्युटिकलमध्ये काम करतात, आपल्या येथील ग्लॅक्सो, ग्लॅनमार्क अशा ज्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये भरती नसते आणि अनेक युवक या ठिकाणी नोकरीसाठी धडपड करतात. आम्हाला राजकारण करायचं नाही, कुठल्या युवकाच्या हातात दगड धोंडे द्यायचे नाहीत, परंतु
या युवकांच्या रिकाम्या हातामध्ये नोकरी देऊन त्यांना कुठेतरी व्यवसायाला, धंद्याला आणि नोकरीला लावून आपल्या भागातील, प्रभागातील युवकांचं जीवनमान उंचवण्याचं काम सीमाताई निगळ, गोकुळभाऊ निगळ, रोहिणी देवरे, माझा पूर्ण परिवार, अभिषेक निगळ हा तर माझ्या मागे 6 महिन्यापासून लागला का, काका आपण या भागामध्ये चांगला एक रोजगार मेळावा घेऊ. आणि 6 महिन्यापासून अविरत त्या मुलांनी कष्ट घेतले आणि त्या कष्टाचं फळ या ठिकाणी तुम्ही बघतायत. माझा ओम देवरे आणि अभिषेक हे प्रत्येक कंपनीला लेटर देत होते आणि त्याच्या पाठोपाठ सीमाताई, रोहिणी आणि गोकुळ भाऊ आम्ही त्या कंपनीच्या HR मॅनेजमेंटला सांगत होतो की आमच्या भागामध्ये अनेक बेरोजगार युवक आहेत. या ठिकाणी तुम्ही जर संख्या पाहिली असेल तर चाळीसगाव, धुळा, सिन्नर, सातारा या ठिकाणून सुद्धा मुलं आलेले आहेत. रोजगार देण्याचं पुण्याचं काम या ठिकाणी आम्ही करतो. या ठिकाणी आम्ही एकच सांगतो की कुठलंही राजकारण करायचं नाही. युवकांच्या पाठीशी आमचा निर्धार, युवकांना रोजगार, माझा प्रभाग माझी जबाबदारी, दूर करेल बेरोजगारी. हे जे काय आहे हे रोजगाराचं काम आम्ही आज नाही मेळावा आहे म्हणून गोकुळभाऊंच्या ऑफिसला कोणी गेलं, सीमाताईंकडे कोणी गेलं किंवा अभिषेक दादाकडे कोणी गेलं किंवा रोहिणीला कोणाचा फोन आला, आमच्या इंदुबाई मावशी नागरे आहेत, पल्लवीताई पाटील आहेत, आमच्या शेळके मावशी आहेत, आमच्या शिवसेनेच्या पदाधिकारी आहेत, आमच्या सोनालीताई सोनार आहेत, आमच्या पूनमताई आहेत, आमचे बंधू आहेत इथे या ठिकाणी सगळे. यांनी मला कोणी कॉल केला तर त्या युवकाला रोजगार देण्याचं काम 5 मिनिटांमध्ये होईल. धन्यवाद.
नमस्कार, मी रोहिणी रवींद्र देवरे. आज युवा युवतींसाठी जो रोजगार मेळावा घेतलेला आहे त्याच्यामध्ये युवा युवतींनी प्रचंड असा प्रतिसाद दिलेला आहे. आमच्या भगिनी, आमच्या नगरसेविका सीमाताई निगळ असतील किंवा मग गोकुळभाऊ निगळ असतील, आमचा अभिषेक दादा असेल, ओम दादा असेल, माझी मुलगी अवनी देवरे असेल किंवा मग आमचा एक परिवार एकजुटाने हा रोजगार मेळावा आम्ही घेतो आहे. तसेच आमच्या शिवसेना संपर्क कार्यालयात अनेक योजना चालू आहेत. वयोश्री योजना असेल ज्येष्ठ नागरिकांसाठी, लेक लाडकी योजना असेल, महिला बचत गट असतील किंवा मग आता बांधकाम कामगार योजना चालू आहे. त्याच्यासाठी आयुष्यमान कार्ड, आभा कार्ड, वयवंदन योजना अशा अनेक योजना आमच्या याच्यात चालू आहेत. महिला बचत गटासाठी मी आता 50 महिला बचत गट तयार केलेले आहेत आणि आज या कामगार मेळाव्यामध्ये जे सर आलेले आहेत, HR आलेले आहेत, त्यांचं पण मी मनापासून आभार मानते आणि युवा युवतींसाठी पण मी आज त्यांचं पण आभार मानते की त्यांनी आज खूप मोठ्या प्रमाणे प्रतिसाद दिला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जवळजवळ 5 वर्षापासून आहे आणि कमीत कमी 5,000च्या वरती या देवरे यांनी स्वतः मेहनत घेऊन आमच्या ऑफिसला आणले, त्यांचं ऑफिस यूज केलं, आमचे लोक गेले, त्यांनी 5,000च्या वरती लोकांना नोकरी मिळाली आणि स्वतः इंटरेस्टिंग घेतात की जे गरजू मुलं आहेत त्यांना स्वतः घेऊन येतात ते गाडीवर याच्यामध्ये आणि नोकरीचं आम्ही आणि त्यांना जे लोक आहेत असे लोक देतात ते. धन्यवाद याच्याबद्दल आणि अशीच प्रगती करत राहावं ही इच्छा.
धन्यवाद.
Thank you.
5,000 per month salary, and I'm very thankful to everyone for this great opportunity. Thank you so much.
Good afternoon everyone. माझं नाव साक्षी सोमनाथ बगड. युवा रोजगार मेळाव्यामध्ये आल्यानंतर मला माझं जे सिलेक्शन माझं सॅमसंग नाईट कंपनीमध्ये झालं आहे, त्यांच्यातर्फे मला 16,000 पेमेंट इतकं आहे. त्याबद्दल मी धन्यवाद करते सगळ्यांचे.
नमस्कार, माझं नाव घनश्याम वळवी. मी इथं रोजगार मेळाव्यात आला आणि JK Moni singer म्हणून कंपनी, तिथं जॉब मिळाला मला आणि पेमेंट 23,000 पर मंथ मिळाला. तर सगळ्यांचे आभार व्यक्त करतो इथे.
तोटे. मला GK मिनीमध्ये 18,000 पेमेंट सॅलरी भेटलं दर महिना, तर मी सर्वांचे आभार मानतो.
एव्हरीवन, आज आपण या रोजगार मेळाव्याला भेट दिली त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आभार. आणि मलाही या रोजगार मेळाव्या थ्रू जॉब ऑपॉर्च्युनिटी भेटली, त्यासाठी मी सगळ्यांचे खूप खूप आभार मानते. सीमाताई निगळ, गोकुळदादा निगळ, रवींद्र सर देवरे आणि रोहिणीताई देवरे आणि इथे जमलेल्या सर्व उपस्थित मान्यवरांचे खूप खूप आभार. आणि मी आज इथे स्टॉल्सला व्हिजिट केलं, तसंच मी सक्सेस प्लेसमेंटच्या स्टॉललाही व्हिजिट केला. तिथे मला सरांनी डिरेक्टली जॉब ऑपॉर्च्युनिटी ऑफर केली ॲज अ HR म्हणून. तर सरांनी मला 30,000 इन्क्लुडिंग इन्सेंटिव्ह ही सॅलरी ऑफर केली आहे आणि माझं सिलेक्शन केले, त्यासाठी सरांचे खूप खूप आभार. आणि इथे जमलेल्या सर्व मान्यवरांचे आणि विद्यार्थी वर्गाचे खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद.
निगळ आणि देवरे या परिवाराने आयोजित केलेल्या या उपक्रमामुळे सातपूर शहरात, नाशिक जिल्ह्यातील तरुणांमध्ये नव्या आत्मविश्वासाची भावना निर्माण झालेली आहे. हा रोजगार मेळावा भविष्यातील अनेक रोजगार उपक्रमांसाठी प्रेरणादायी ठरला आहे. या कार्यक्रमासाठी अभिषेक निगळ, ओम देवरे, सागर निगळ, दीपक निगळ, ऋषिकेश शिंदे आदींनी अथक परिश्रम घेतले. NCN न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.